सांगली येथे ब्रह्मकुमारी प्रभू अर्पण भवन, मार्केट यार्ड, सांगली येथे रक्षाबंधन निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम ब्रह्मकुमारी सांगली सेंटरचे प्रमुख सुनीता बहेनजी व माधुरी बहेनजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला होता. या कार्यक्रमात सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजीभाऊ डोंगरे, शिक्षण उपाध्यक्ष भांबुरे, सायकॉलॉजीच्या प्रोफेसर पाटील, तसेच या सेंटरमधील उर्मिला बहेनजी, स्वाती बहेनजी, अरुणा दिदी व मोठ्या संख्येने येथील सेंटरमधील येणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Prajapita ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयातर्फे आज रक्षाबंधन निमित्त, या सणाच्या निमित्त आज इथे प्रोग्राम राबवलेला आहे. तसे तर आपल्या ह्या विद्यालयामध्ये 19 प्रभाग आहे. त्यामध्ये महिला प्रभाग, शैक्षणिक प्रभाग आणि धार्मिक प्रभाग अशा अनेक प्रभाग आहेत. त्या धार्मिक प्रभागाच्या अंतर्गत प्रत्येक सण उत्सवाचे आपण हे आध्यात्मिक अर्थ समजावून सांगतो, जेणेकरून त्या सणाचा आणखी उत्साह वाढावा, आणखी आनंद वाढावा आणि तो आनंद सगळ्यांना मिळावा, यासाठी आम्ही हा सण साजरे करत असतो. दरवर्षी आपण प्रत्येक सणाचा आपण असे आध्यात्मिक अर्थ सांगून सर्वांना ह्या सणाचा उत्साहाचा उत्साह देतो. तर आज या ठिकाणी आपल्या या विद्यालयामध्ये रक्षाबंधन निमित्त हा प्रोग्राम राबवण्यात आलेला आहे, जिथे अनेक भाई बंधूंना आम्ही रक्षाबंधनचा खरा अर्थ सांगतो. रक्षाबंधन म्हणजे नुसतं एक बंधन बांधणं नाही आहे, तर हे आपण ईश्वराशी संबंध जोडून आपल्या रक्षेसाठी बांधलेलं हे एक पवित्रतेचं, स्नेहाचं बंधन आहे, जे आपल्याला अनेक जन्मी आपल्याला सुख देणार आहे, आपली रक्षा करणार आहे. तर अशा ह्या सुखमय, आनंदमय आणि स्नेहमय बंधनामध्ये आपण सर्वांनी हे रक्षासूत्र बांधून आपण परमात्म्याच्या, ईश्वराच्या ह्या छत्रछायेखाली आपण सर्वजण सुरक्षित राहू, हीच आमच्या सर्वांची शुभभावना आणि शुभकामना आहे. हीच ह्या रक्षाबंधनाच्या सणानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा.
करायला शिकवतो आणि सर्वांच्या विषयी शुभ भावना आणि शुभकामना ठेवायला शिकवतो, कारण हे सुद्धा आज वर्तमान समयी फार गरजेचं आहे. आमच्या ह्या विश्वविद्यालयाची एक विशेषता आहे की इथे कोणत्याही प्रकारचा धर्मभेद, भाषाभेद, रंगभेद, वर्णभेद नाही आहे. सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पंथाचे, सर्व समुदायाचे लोक या ठिकाणी परमात्म्याशी आपल्या मन आणि बुद्धीचा संबंध जोडण्यासाठी जो राजयोग शिकवला जातो त्याचं एकत्र बसून अभ्यास करतात. गरीब असो, श्रीमंत असो, कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही आहे. या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये राहणारा सुद्धा एक आपल्या इथे बसलेला असेल तर त्याच्या शेजारी एक शाहूकार व्यक्तीसुद्धा बसलेला असेल, पण कुणालाही हा देहभान नसतो की हा गरीब आहे, मी श्रीमंत आहे. सर्व प्रकारचे जे मतभेद आहेत ते आपल्याला राजयोगाच्या अभ्यासाने मिटवता येतात. आणि म्हणून ह्या विद्यालयाचं जे एम ऑब्जेक्ट आहे, ब्रीद वाक्य आहे, ते आहे स्वपरिवर्तन. आज आपण विश्वपरिवर्तनाच्या खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, विश्वामध्ये शांतीच्या खूप मोठमोठ्या गोष्टी करतो, पण स्वतःच्या अंतरंगामध्ये शिरून जर आपण बघितलं तर आपल्यामध्ये शांती आहे. आपल्याचमध्ये अनेक प्रकारचा कोलाहल माजलेला आहे. आपण स्वतःच अशांत आहोत तर आपण विश्वाला शांतीचं दान कसं देऊ शकतो? आमच्या ह्या विश्वविद्यालयामध्ये आजसुद्धा प्रत्येक महिन्याचा तिसऱ्या रविवारी आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. सामूहिक रूपाने रोज दर रविवारी नाही, परंतु महिन्याच्या तिसऱ्या रविवारी सर्वजण एकत्र येतात आणि 6 पासून 7:30 वाजेपर्यंत संघटित रूपाने एका संकल्पामध्ये स्वतःच्या मनाला एकाग्र करून विश्वाला शांतीचं दान देतात.